नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मेथी पराठा. पण पराठा जो बनवणार आहे तो थोडा आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आपण मुगाची डाळ भिजवून मेथी पराठा बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं आपण साहित्य घेतलेले आहे. तर पराठ्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे इथं गव्हाचं पीठ. तर गव्हात एक वाटी मुठ्ठीवरून आपण गव्हाचं पीठ घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे इथं मेथी. मेथी बघा इथं मी अर्धी जुडी ही स्वच्छ धुवून वगैरे चिरून ठेवली. यातलं पूर्ण पाणी नितळून गेलं, एकदम स्वच्छ अशी मोकळी झालेली आहे बघा इथं. आपल्याला लागणार आहे थोडी जास्त अशी कोथिंबीर, ती पण मी इथं अशी ठेवलेली आहे एका खिसणी गाळणीमध्ये. त्यानंतर आपल्याला लागणार आहे इथं मुगाची डाळ. तर मुगाची डाळ बघा इथं एक वाटी भिजवलेली मुगाची डाळ आहे. ही डाळ मी भिजवलेली आहे, पूर्ण यातलं पाणी ह्याच्यामध्ये जरा जिरल्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय ते, पण ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे पूर्णपणे, अशी भिजवून धुवून वगैरे स्वच्छ आपण इथं ठेवलेली आहे. लागणार इथं वाटण, तर इथं मी पाच मिरच्या घेतल्या तिखट अशा, अर्धा इंच आलं घेतलंय आपण. लसूण पाकळ्या बघा इथं भरपूर अशा नऊ दहा घेतलेल्या आहेत. जरा थोडं जास्त लसूण आपल्याला इथं वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक चमचा जिरं, एक चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण इथं हळद घेतली, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेत, एक चमचा धना पावडर घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, थोडासा हिंग वापरणार आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथं पाणी आणि तेल लागणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपण ही डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे, ती टाकूया आपण.
आला नाही तर मात्र मी तुम्हाला खायला येईन बरं का.
घेतलेली आहे भिजलेली.
परत सांगा एक वाटी.
तर इथं आपण एक वाटी भिजलेली मुगाची डाळ घेतलेली. डाळ चांगली आपण इथं एक तासभर जवळजवळ ही भिजवलेली आहे. मस्त अशी बघा ही डाळ भिजलेली आहे, पटकन हाताने तुटती, छान अशी डाळ भिजली. त्यानंतर बघा हे सगळं आपलं वाटण आहे ते आपण ह्याच्यात टाकणार आहे. मिरच्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करा. इथे टाकले आल्याचे तुकडे, थोडा जास्त असा लसूण टाकते मी. लसूण मिरची जास्त टाकले की पराठे चांगले टेस्टी लागतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे जिरे एक चमचा ते टाकतोय. आता ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं. तर इथं बघू शकता आपण परात घेतली पीठ मळण्यासाठी आणि इथं हे वाटण आहे ते आपलं छान असं मुगाच्या डाळीचं मस्त असं आपण करून घेतलेलं आहे. जसं आपण मूग भज्यांना करतो त्याचप्रमाणे हे आपण इथं वाटण वाटून घेतलेलं आहे. फक्त याच्यामध्ये आपण पाणी वगैरे काही टाकलं नव्हतं, बिगर पाण्याचं आपण हे वाटण वाटून घेतले. तर बघा आता सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यातली आपण काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायच्यात थोडे मसाले. तर इथं आपण हळद टाकतोय, त्यानंतर धना पावडर टाकली आहे मी, पांढरे तीळ टाकूया आपण थोडे जास्त असे, ओवा घेतलाय आपण एक चमचा, तो चांगला इथं बारीक करून हातावर चोळून टाकूया. मस्त वास येतो पराठ्यांना, खायला छान लागतात. त्यानंतर इथं आपण हिंग टाकतोय.
त्यानंतर आपल्याला टाकायचे तिथं मेथी. त्यानंतर मी टाकते कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला टाकायचे यात गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला जसं लागेल तसं आपण टाकूया. त्यानंतर तर आपलं आता पीठ टाकून झाले. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं मी इथं तेल टाकते की जे जे करून आपले पराठे ते मस्त सॉफ्ट होतील. आणि इथे टाकूयात चवीनुसार मीठ. आता आपलं सगळंच टाकून तयार झालेलं आहे पराठ्याचं मिश्रण. आता आपण हे छान असं मळून घेऊया. मस्त असं हलक्या हाताने छान असं पहिलं मिक्स करून घेऊया. नुसत्या बोटाने, पूर्ण हात भरवत नाही मी इकडं. बघा, फक्त डाळीच्या आणि आपल्या मेथीच्या ज्या ओलसरपणा आहे त्यातच आपण हे पीठ छान असं मळून घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही, फक्त मी वाटलेली डाळ आणि मेथीच्या ओलसरपणात हे पीठ मळले. आता आपल्याला थोडी इथं पाण्याची गरज लागणार आहे, तर आपण थोडं हाताने इथं पाणी टाकून घेऊन पीठ मळून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं पीठ येते इथे मस्त असं मळून झालेलं आहे. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता ह्याला चांगलं असं तेल लावून आपण एका पातेल्यामध्ये एक अर्धा तास पाऊण तास भिजायला ठेवूया. शकता आपलं जे पराठ्याचं पीठ आहे ते मी जवळजवळ अर्धा पाऊण तास भिजत ठेवलं होतं. तर छान असं आपलं पीठ आता भिजलेलं आहे, आपण काढून घेऊया. तर थोडंसं इथं कोरडं पीठ टाकून आपण ह्याला पुन्हा एकदा मळून घेतोय. शकता पुन्हा एकदा आपण ह्याला चांगलं तेल पीठ लावून मळून घेतलंय. मस्त असा घट्ट गोळा तयार झालेला आहे आपला. तर अशा पद्धतीने आपण दोन गोळे इथे घेतलेले आहेत, एक छोटा एक मोठा. व्यवस्थित मळून पिठामध्ये घोळून याला एक अशी पुरणपोळीची जी आपण वाटी करतो त्या पद्धतीची इथे वाटी करायची आपल्याला. तर इथं आपण अशी वाटी बनवून घेतली. हा गोळा घेतलेला आहे आपण इथं छोट्या पातेल्यामध्ये माझं तेल असतं ते घेतलेलं आहे आपण. पुन्हा ह्याला पण आपण हातून तेल लावून घेऊया चांगलं. कडे ह्याला पीठ टाकूया. हा जो गोळा घेतलाय हा पण थोडा पिठामध्ये आपण हे करून ह्याला मध्ये भरून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण ह्याला बंद करून जसं पुरण भरतो त्याच पद्धतीने हलक्या हाताने असं तवा आपण कडेला तापायला ठेवलेलाच आहे.
पद्धतीने आपण हा लाटून घेतलेला आहे. तव्यावर टाकू आपण थोडंसं तेल. पराठा याला कडेने सोडू आपण तेल थोडं वरण वरण. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण टाकू शकता. त्याला करू पलटी. तर दोन्ही बाजूने आपण ह्याला एकसारखा असा इथं भाजून घेऊया. व्यवस्थित असा ह्याला आपण दोन्ही बाजूने भाजूया. बघा ह्या साईडने किती छान भाजलाय, तसंच पुढच्या साईडने पण भाजूया. अमृता तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपला पराठा इथं छान असा भाजलेला आहे. मस्त आपण मूग मेथीचे असे पराठे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण दुसरा पण इथे लाटून घेऊया. इथं बघू शकता मस्त असे पौष्टिक असे आपण मूग मेथीचे थेपले म्हणा किंवा पराठे म्हणा छान असे झालेले आहेत. शक्यतो हे डाळीमुळे फुगले जात नाहीत, पण चवीला एकदम भारी असे लागतात. तर इथे बघू शकता मस्त असे खुसखुशीत आपले हे पराठे झालेले आहेत छान असे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले हे मुगाची डाळ भिजवून आपण मेथी टाकून छान असे पौष्टिक पराठे तयार केलेले आहेत. मस्त झालेले आहेत असे. बघा ह्याला पदर सुटले, जरी फुगले नाही डाळीमुळे तरी पण ह्याला पदर छान सुटतात आणि मस्त खुसखुशीत असा हा पराठा बघा तयार होतोय. मस्त असा एकदम असा लुसलुशीत पराठा झालेला आहे. अगदी मुलांसाठी तुम्ही डब्याला दिले तर खूपच छान आहे हे, किंवा मोठ्यांना जरी दिला तरी तो असाच्या असा राहतो छान, मऊ एकदम पडत नाही, असा खुसखुशीतच राहतो. दह्यासोबत किंवा चटणीसोबत खायला खूप छान लागतो. आणि असा पराठा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतात. नवीन असं काहीतरी आपण रोज रोज बनवूनच खातो, तर त्यापैकीच हा एक पदार्थ मी आज बनवलेला आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.